आले. थडा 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 पावसाचे थेंब पडत आहेत नि शिवा नेमाणेची गाय अगदी व्यायला झाली आहे. पावसाचं पाणी पिऊन नदी मस्तीला येऊन वाहते नि रामजी लोहाराच्या एकुलत्या एक मुलाला तिनं आपल्या खळबळत्या धारात वाहून नेलंय. हवा ओल्या फडक्यासारखी सर्द झाली नि गण्या शिनारेचा दमा वाढला आहे. निसर्गाचं थैमान सुरू झालं की अशाच गोष्टी का घडतात? माणसं अशी निपचित का पडतात? आज सहा दिवस झाले. आज सहा दिवस झाले केंबळ खेड पावसाचा मारा खात दबकून बसलं होतं. सहा दिवसात आकाशाचा काळपट रंग बदलला नव्हता. ग्रहणासारखी भयान काळोखी डोंगरापासून पायथ्याच्या खेड्यांपर्यंत पसरली होती. पाण्याचे तांबडे लोंढे खळाखळा वाहत होते आणि पावसाच्या सरी सुरीसारख्या पृथ्वीवरून फिरत होत्या. इंजिनामधून वाफ सुटावी तसा आवाज वातावरण भरून टाकीत होता.